गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेत अवमानजनक केलेल्या विधानाबद्दल महाविहार परिवार नांदेडच्या वतीने त्यांचा तीव्र निषेध केला असून त्यांच्याविरुद्ध उचित कठोर कार्यवाही करण्यात यावी या आशयाचे निवेदन महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावे नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले. यावेळी महाविहार परिवारातील पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं एडवोकेट डॉक्टर भीमराव हटकर, आज हम माननीय जिलाधिकारी को निवेदन सौंपे हैं. ये निवेदन का जो विषय है, ये मंगलवार 17 दिसंबर को जब अमित शाह, भारत संघ राज्य के गृह मंत्री, इन्होंने राज्यसभा सदन में संविधान के ऊपर चर्चा करते हुए जो बाबा साहब अम्बेडकर के प्रति अवमानजनक टिप्पणी भरे सदन में उन्होंने की, उसका निषेध पूरे देश में बाबा साहब अम्बेडकर को मानने वाले, संविधान के प्रति अपनी निष्ठा और आस्था रखने वाले तमाम जनों की ओर से पूरे देश में उनका निषेध हो रहा है. अमित जी ने कहा कि "अम्बेडकर, अम्बेडकर, अम्बेडकर" ऐसा कहना तो आज एक फैशन हुई है, जो बाबा साहब अम्बेडकर को ये टिप्पणी अपमानित करती है और उसके साथ ही संविधान के प्रति भारतीय जनता पार्टी और मोदी सरकार की जो निष्ठा है, वो निष्ठा भी यहाँ वो बताते हैं कि उनकी निष्ठा कितनी खोखली है और बाबा साहब के प्रति उनका अनादर भावना कैसी है. अरुण शौरी से लेके अमित शाह तक भारतीय जनता पार्टी के हर विचारवंत और नेताओं ने बाबा साहब अम्बेडकर का अपमान किया है और इसलिए हम भारतीय जनता पार्टी, आरएसएस और मोदी सरकार का जाहिर निषेध करते हैं. ये हमारी भावना आप लोगों तक पहुंचाइए, ऐसी हम आपको विनंती करते हैं. जय भीम.
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे. आमच्या महापरिवाराच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांना अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे लोकसभेमध्ये वक्तव्य केलं, त्याच्या संदर्भानं त्याचा निषेध म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांना एक निवेदन सादर केलं आहे. आणि या निवेदनाच्या माध्यमातून अमित शहा यांनी देशाची माफी मागावी आणि आम्ही त्यांनी जे बाबासाहेबाबद्दल जे वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आम्ही धिक्कार करतो. आणि ज्या काही संविधानिक मार्गाने ज्या काही तरतुदीत आहेत, बाबासाहेबांनी जो प्रत्येकाला जो समान कायद्याचा हक्क दिला आहे त्या कायद्याच्या माध्यमातून त्यांच्यावर कार्यवाही व्हावी अशी आम्ही सर्वांची विनंती आहे.
नमस्कार, मी गणपत माखणे. संपूर्ण महाराष्ट्रभर मी कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करीत असतो आणि आज आम्ही या नांदेड या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाकडे जे आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे आपल्या देशाचं सर्वोच्च सभागृह आहे, या सभागृहामध्ये संपूर्ण भारताचा जो ज्यांनी घटना लिहिली असे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी त्यांनी जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करण्यासाठी आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर जे अमित शहा ज्या पदावर आहेत ते पदसुद्धा त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे मिळालेलं आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं ते म्हटले की आंबेडकर आंबेडकर ही फॅशन झालेली आहे. आंबेडकर आंबेडकर ही फॅशन नसून त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला आमचं जीवन जगण्याचा अधिकार त्या बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. त्यामुळे ती आमची फॅशन नसून ते आमच्यासाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी आणि संपूर्ण विश्वासाठी आदर्श असलेले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एका संविधानिक पदावर असून देखील त्यांनी अशा पद्धतीचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आणि त्यांना मला या ठिकाणी सांगायचं आहे, तुम्ही ज्या पदावर आज बसलेले आहेत ते पदसुद्धा तुम्हाला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे मिळालेलं आहे. त्यामुळे आम्ही राष्ट्रपती महोदयांना या ठिकाणी हे निवेदन पाठवलं आहे की आपल्या भारतीय संविधानामध्ये सर्वसामान्य माणसापासून तर देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत असलेल्या माणसाला कायदा हा समान आहे. या देशामध्ये जरी अनेकता असतील त्या अनेकतेमध्ये या देशात एकता आपल्याला पाहायला मिळते, ती संविधानामुळे मिळते. आणि या संविधानानुसार निर्माण करण्यात आलेल्या कायद्यानुसार या वक्तव्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशीच आमची या ठिकाणी विनंती आहे.